30 ऑगस्ट 1985, आजपासून बरोबर 39 वर्षांपूर्वी या दिवशी सिनेमा प्रदर्शित झाला धुमधडाका. सिनेमाचा पहिला खेळ प्रेक्षकांसाठी दाखवला गेला. सिनेमाने मराठीत हास्याचा धुमधडाका आणला. तसाच धुमधडाका महेश कोठारे आणि लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या करिअरमध्ये सुद्धा आणला. निर्माता दिग्दर्शक म्हणून या सिनेमाने महेश यांचा यशस्वीरित्या श्री गणेशा झाला. लक्ष्मीकांत बेर्डे यांना या सिनेमातून पहिल्यांदाच प्रमुख भूमिका मिळाली होती. सिनेमात अशोक सराफ यांच्या व्याख्या विख्खी वुख्खूने जी काही धमाल उडवली आहे त्याला तोड नाही. लक्ष्मीकांत समोर त्यांच्यासारखा तगडा कसलेला आणि अनुभवी कलाकार होता. मात्र तरीही लक्ष्याने त्याच्या वाट्याला आलेल्या सीनमधून त्याची स्वतःची एक विनोदी शैली असल्याचं दाखवून दिलं. प्रेक्षकांनाही त्याची ही शैली आवडली आणि मराठीत हा तारा उदयाला आला. महेश आणि लक्ष्या ही जोडी अशी काही जमली की लक्ष्याच्या अखेरपर्यंत टिकून राहिली. त्यांनी पुढे दे दणादण, थरथराट, झपाटलेला, धांगडधिंगा असे अनेक सिनेमे केलेत. सिनेमातील एका दृश्याबद्दल बोललो नाही तर ना धूमधडाकाचा विषय पुरा होईल ना लक्ष्याचा. तो म्हणजे लक्ष्या आपला बाप धनाजीराव वाकडे म्हणजे शरद तळवलकर यांना सिनेमाची हॉरर गोष्ट सांगतो. हा मराठीतील एक आयकॉनिक कल्ट सीन म्हटला तर वावगं ठरणार नाही. गोष्ट ऐकताना शरद तळवलकर यांचा चेहरा भीतीनं पांढरा पडतो. त्यांची होत असलेली हालत पाहून प्रेक्षक मात्र छान मजा घेतात. आपल्याला हा सीन गमतीशीर वाटला असेल तर कमेंटमध्ये लिहून सांगा आणि हो, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया जरूर करा, म्हणजे पुढचा व्हिडिओ आल्या आल्या आपल्याला नोटिफिकेशन येईल आणि आपला व्हिडिओ चुकणार नाही. लक्ष्याविषयी आपण या व्हिडिओतून पाहणार आहोतच, पण आता शरद तळवलकर यांचा विषय निघालाच आहे तर या रंगभूमीवरच्या बादशहाबद्दल थोडं जाणून घेऊ. शरद तळवलकर यांनी या सिनेमात धनाजीराव वाकडे हे पात्र साकारलं होतं. आर्थिक बाबतीत अत्यंत धनाढ्य असल्याने त्यांच्यात एक प्रकारची अरेरावी असते. त्यातूनच तो महेश कोठारे म्हणजेच महेश जवळकरला कामावरून काढून टाकतो. मात्र महेश जवळकर वेगळाच खेळ खेळतो आणि धनाजीची सगळीच जिरवायची ठरवतो. धनाजी वाकडेला तो जिरीस आणतो. त्याच्यामुळे आणि आपल्या स्वतःच्या लेकरांमुळे धनाजीची नुसतीच जिरत नाही तर त्याला अक्षरशः हात टेकावे लागतात. त्यांच्यावर चित्रित झालेलं धनाजीराव मुर्दाबाद, मालकशाही मुर्दाबाद हे गाणं चांगलंच गाजलं. शरद तळवलकर या हरहुन्नरी अभिनेत्याने जवळपास 200 सिनेमांमध्ये अभिनय केला. अखेर जमलं हा त्यांचा पहिला सिनेमा ठरला. राजा गोसावींबरोबर त्यांची जोडी विशेष लोकप्रिय होती. मुंबईचा फौजदार, अष्टविनायक, आली अंगावर, चांदणे शिंपीत जा, लेक चालली सासरला अशा अनेक सिनेमातून त्यांनी आपल्या अभिनयाचा ठसा उमटवलाय. नाटकावर त्यांचं विशेष प्रेम होतं. जवळपास 45 पेक्षाही अधिक नाटकांमध्ये त्यांनी काम केल्याचं म्हटलं जातं. यात एकच प्याला, लग्नाची बेडी, घरोघरी हीच बोंब अशा अनेक गाजलेल्या नाटकांचा समावेश आहे.
करायला गेलो एक या नाटकाने त्यांना प्रचंड प्रसिद्धी मिळाली. आपल्या उत्कृष्ट कामगिरीसाठी त्यांना अनेक पुरस्कार मिळाले. 2001 मध्ये त्यांचं वयाच्या 82व्या वर्षी निधन झालं. पु ल देशपांडे म्हणायचे की शरद यांच्या नावात ना काना ना मात्रा ना वेलांटी. नावात जशी सहजता आहे तितकीच सहजता त्यांच्या अभिनयात सुद्धा आहे. असो. आज या जगात नसलेल्या पुढच्या कलाकार आहेत प्रेमा किरण. त्यांनी धूमधडाकामध्ये लक्ष्याची प्रेयसी अंबाक्का साकारली. त्यांची भूमिका ही ग्रामीण बाजाची असते. लक्ष्याला आपल्या सिनेमाची हिरोईन म्हणून त्यांना घ्यायचं असतं, मात्र त्यांच्या बापाचा धाक प्रचंड असतो. लक्ष्याबरोबर त्यांनी दे दणादण या चित्रपटातही काम केलं आहे. त्यातील या जोडीवर चित्रित झालेलं पोलीसवाल्या सायकलवाल्या हे गाणं तर प्रचंड लोकप्रिय झालं. आजची पिढी हे गाणं आवर्जून ऐकते. प्रेमा किरण यांनी इरसाल कार्टी, कुंकू झालं वैरी, गडबड घोटाळा, सौभाग्यवती सरपंच अशा अनेक सिनेमांमध्ये काम केलंय. मराठी बरोबरच भोजपुरी, गुजराती या भाषांमधील सिनेमांमध्येही त्यांनी अभिनय केलाय. अभिनयाव्यतिरिक्त त्या निर्मिती क्षेत्रातही उतरल्या होत्या. उतावळा नवरा, थरकाप या चित्रपटांची निर्मिती त्यांनी केली. 2022 मध्ये त्यांचं हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालं. महेश कोठारे यांच्या 90तल्या सिनेमात आवर्जून झळकणारं एक नाव म्हणजे जयराम कुलकर्णी. धूमधडाकामध्ये त्यांनी महेश कोठारे यांचे वडील नाना जवळकर ही भूमिका साकारली होती. आत्यंतिक मराठीचा सोस असणारं त्यांचं हे पात्र अगदीच वेगळं होतं. सिनेमात तसं त्यांच्या पात्राला फार काही स्कोप नव्हता, मात्र तरीही त्यांच्या तोंडून अतिशय उच्च मराठी ऐकताना मजा येते. मोरूची मावशी या नाटकात त्यांनी शाळेत असताना काम केलं होतं आणि इथून त्यांच्या अभिनयाला प्रारंभ झाला. आकाशवाणीच्या पुणे केंद्रामध्ये त्यांनी काही काळ नोकरीही केली, पण पुढे अभिनयातील व्यस्ततेमुळे त्यांना नोकरी सोडावी लागली. अशी ही बनवा बनवी, माझा पती करोडपती, झपाटलेला, आमच्यासारखे आम्हीच, नवरी मिळे नवऱ्याला, माफीचा साक्षीदार अशा अनेक चित्रपटात त्यांनी काम केलंय. ग्रामीण, शहरी, विनोदी, गंभीर, खलनायकी अशा सगळ्या प्रकारच्या भूमिका त्यांनी साकारल्या. त्यांची आणखी एक ओळख म्हणजे प्रसिद्ध अभिनेत्री मृणाल कुलकर्णी यांचे ते सासरे होते. 2020 मध्ये त्यांचं पुण्यात निधन झालं. त्यावेळी ते 87 वर्षांचे होते. धूमधडाकामध्ये जयराम यांनी महेश यांचे वडील साकारले, तर आई साकारल्या होत्या सरोज सुखटणकर यांनी. आपल्या कारकिर्दीमध्ये त्यांनी 50हून अधिक नाटकं आणि 80हून अधिक चित्रपटांमध्ये काम केलं. वादळवेल या नाटकातील त्यांची भूमिका विशेष गाजली. एकटा जीव सदाशिव, इरसाल कार्टी, भिंगरी, अष्टविनायक, लेक चालली सासरला, दे दणादण असे अनेक सिनेमे त्यांच्या नावावर आहेत. धनगरवाडा हा त्यांचा शेवटचा सिनेमा ठरला. तुझ्यात जीव रंगला या मालिकेतही त्या झळकल्या होत्या. 2020 मध्ये त्या हे जग सोडून गेल्या. धूमधडाकामध्ये आणखी दोन असे कलाकार आहेत जे आज हयात नाहीत. त्यातीलच एक म्हणजे दिनकर इनामदार. त्यांनी या चित्रपटामध्ये सरपंचांची भूमिका साकारली होती. मर्दानी, इरसाल कार्टी, दे दणादण अशा अनेक सिनेमांमध्ये त्यांनी अभिनय केलाय.
बऱ्याच चित्रपटात लक्ष्मीकांत बेर्डे यांची आई साकारणाऱ्या अलका इनामदार यांचे ते पती होते. 2005 मध्ये त्यांचं निधन झालं. दुसरे कलाकार म्हणजे भालचंद्र कुलकर्णी. धुमधडाकामध्ये ते अशोक सराफ यांचे वडील होते. त्यांनी हळद रुसली कुंकू हसलं, माहेरची साडी, सोंगाड्या, पिंजरा, थरथराट अशा 300 पेक्षाही अधिक सिनेमांमध्ये काम केलं. अनेक वर्षे ते मुख्याध्यापक म्हणूनही कार्यरत होते. अखिल भारतीय चित्रपट महामंडळाचे संचालक आणि सचिव म्हणूनही त्यांनी अनेक वर्षे काम केलं. 2023 मध्ये त्यांना वयाच्या 88व्या वर्षी देवाज्ञा झाली. धूमधडाकामध्ये क्लायमॅक्सच्या वेळी एक बदमाशांची टोळी येते. या टोळीचा म्होरक्या असतो रब्बर सिंग. हा बदमाश रब्बर सिंग साकारला होता अभिनेते दिग्दर्शक बिपिन वरटे यांनी. त्यांची एक महत्वाची ओळख म्हणजे झपाटलेला चित्रपटामध्ये त्यांनी कुबड्या खवीस ही भूमिका साकारली होती. आजही त्यांना गावाखेड्यामध्ये कुबड्या खवीस म्हणूनच ओळखतात. त्यांनी महेश कोठारे यांच्या माझा छकुला या सिनेमात मुख्य खलनायक म्हणजेच गिधाड ही भूमिका साकारून लहान मुलांच्या उरात चांगलीच धडकी भरवली होती. इतरही अनेक चित्रपटांमध्ये त्यांनी भूमिका केल्या आहेत. सोबतच त्यांनी लक्ष्मीकांत बेर्डे, अशोक सराफ या जोडीला घेऊन काही सुपरहिट सिनेमांचं दिग्दर्शन सुद्धा केलं आहे. या सिनेमांवर पुढे हिंदीत गोविंदा, अजय देवगण यांचे काही सिनेमे आलेत. ते हिंदी आणि मराठी सिनेमे कोणते आणि बिपिन यांच्याबद्दलची काही इतरही अतिशय मनोरंजक माहिती आपल्याला या व्हिडिओत मिळेल. तो व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला मिळेल, तेव्हा तो नक्की पाहावा, कारण आजवर त्यांच्यावरचा सर्वात अभ्यासपूर्ण आणि डिटेल व्हिडिओ आहे हे आम्ही अगदी खात्रीपूर्वक सांगू शकतो. सरते शेवटी आता उरला एक अभिनेता. धुमधडाकामध्ये असा कलाकार होता जो आज आपल्यात नाही. त्याच्या अभिनयानं त्यानं लोकांची मनं जिंकून घेतली. आज आपल्यात नसला तरी सुद्धा अफलातून टायमिंगनं प्रेक्षकांना तो आजही त्याच्या चित्रपटाच्या माध्यमातून हसवत असतो. तो केवळ अभिनेता नव्हता तर सुपरस्टार होता. हा कलाकार आपल्या लक्षात आलाच असेल, कारण हा कायमच लक्षात राहतो. तो म्हणजे आपला सर्वांचा लाडका लक्ष्या. सिनेमात प्रमुख भूमिका करणाऱ्या लक्ष्या, अशोक सराफ आणि महेश कोठारे यांची मूळ नावच ठेवली होती. त्यानुसार लक्ष्मीकांत वाकडे, अशोक गुपचूप आणि महेश जवळकर अशी तिघांची नावं होती. यात लक्ष्या धनाजी वाकडे या धनाढ्य व्यावसायिकाचा मुलगा असतो, पण त्याला व्यवसायापेक्षा सिनेमात अधिक रस असतो. त्यामुळे त्याला सिनेमा करायचा असतो. गावातल्या अंबाक्काला त्याला हिरोईन म्हणून घ्यायचं असतं, पण बाप त्याच्या या आवडीला थारा देत नाही. त्यामुळे लक्ष्याला निर्माता हवा असतो. महेश आणि अशोक यांच्या प्लॅनची खबर लक्ष्याला लागते, त्यामुळे आपल्या लग्नासाठी तोही त्यांच्यात सामील होतो. एकूणातच हा गडबड, गोंधळ, हास्य, विनोद यांचा सगळा धुमधडाका आहे.
या चित्रपटाआधी लक्ष्याने लेक चालली सासरला या सिनेमात सहाय्यक भूमिका केली होती. मात्र त्याला खऱ्या अर्थाने प्रकाश झोतात आणलं ते धूमधडाकाने. या सिनेमातून त्याने अभिनयाचा सम्राट अशोक सराफ यांच्यासोबत पहिल्यांदाच स्क्रीन शेअर केली होती. पुढे या जोडीने काय इतिहास घडवला हे आपल्याला सांगायला नको. त्यांनी जवळपास 50 पेक्षाही अधिक चित्रपटांमध्ये एकत्र काम केलं. ही जोडी आहे म्हणजे हास्यातून हमखास पैसे वसूल होतील याची खात्री लोकांना असायची. त्यामुळे त्यांचा आजही असा खास प्रेक्षक वर्ग आहे. धूमधडाकापासून लक्ष्याची कारकीर्द उत्तरोत्तर बहरत गेली. त्यांचे काही किस्से आपण आधीच दोन व्हिडिओतून पाहिले आहेत, तेही आपण जरूर पाहावेत. 2004 मध्ये आपला लाडका लक्ष्या हे जग सोडून गेला, पण आजही त्याच्या चित्रपटांमधून तो प्रेक्षकांचं मनोरंजन करत असतो. आज सोशल मीडियाच्या जगात लक्ष्य असता तर त्याची क्रेज आणखीनच वाढली असती, यात शंकाच नाही. धूमधडाकाने त्यावेळी रौप्य महोत्सवी यश मिळवलं होतं. महेश कोठारे यांच्या कारकिर्दीसाठी हा एक मैलाचा दगड ठरला. यानंतर त्यांनी कधी मागे वळून पाहिलं नाही. लक्ष्या महेश कोठारे या जोडीच्या झपाटलेला सिनेमा संदर्भात अनेक माहीत नसलेल्या गोष्टी आपण गोष्ट सिनेमाची या सिरीजमधून सांगत आहोत. आपण तेही व्हिडिओ जरूर पहा. धूमधडाका 40व्या वर्षात पदार्पण करत असल्याने त्यानिमित्ताने आपण या सिनेमातील अशा कलाकारांचा थोडक्यात आढावा घेतला जे आज हयात नाहीत. आशा आहे की आपल्याला ही माहिती आवडली असेल. सिनेमात आपल्याला कोणाची भूमिका सर्वाधिक आवडली, लक्ष्या, अशोक सराफ की महेश कोठारे, हे कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत नमस्कार.